नमस्कार मित्रांनो, आज आपण एका नवीन विषयाबद्दल बोलणार आहोत. आपल्याला एक प्रश्न विचारण्यात आलेला होता की कोर्ट निकालाची अंमलबजावणी होत असेल आणि आपण जर का वरिष्ठ कोर्टामध्ये कनिष्ठ कोर्टाच्या निकालाच्या विरुद्ध जर अपील दाखल केलेला असेल आणि खाली एक्झिक्युशन पिटिशन दाखल केलेलं आहे, म्हणजे त्या निकालाच्या अंमलबजावणीचा अर्ज दाखल केलेला आहे, तर त्या अंमलबजावणीच्या ज्या अर्जाचं कामकाज आहे तर त्याबद्दल आपल्याला कसं रोखता येईल? तर या गोष्टीमध्ये आपल्याला कोणकोणत्या गोष्टी, कोणकोणत्या प्रकारचे निकाल असतात की ज्याची अंमलबजावणी होऊ शकते. उदाहरणार्थ वाटपाचा दावा असू शकतो, उदाहरणार्थ रक्कम वसुलीचा दावा असतो, त्यानंतर एखाद्या मिळकतीचा कब्जा जो आहे तो मिळण्यासाठीचा दावा असतो. अशा प्रकारचे जे दावे असतात की ज्या दाव्यामध्ये प्राथमिक हुकुमनामा आधी होतो, म्हणजे जसं की वाटपाच्या दाव्यामध्ये त्या पक्षकारांचे हिस्से ठरवले जातात.